जय भीम, जय शिवराय, जय लहुजी, जय अण्णाभाऊ. आज लाईव्ह येण्याचं कारण एवढंच की माझं नाव ऋषिकेश अरुण वायदंडे आणि आत्ता चार महिन्याआधी आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष अजिंक्य भैया चांदणे, तसेच आमचे राष्ट्रीय अध्यक्ष शिवकुमार कांबळे सर व आमचे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष ऋषिकेश दादा Gaikwad, Democratic Party of India यांच्या नेतृत्वाखाली मला कामगार जिल्हा अध्यक्षाचं पद चार महिन्याआधीच त्यांनी दिलं होतं आणि या पद देऊन मी त्या पदाचं काम गेले चार पाच महिन्यापासून करत होतो. पण आता घरातली अडचण असल्यामुळे हे पंधरा वीस दिवस झालं मी काम काही केलं नाही आणि त्या अनुषंगानं आत्ताच परवा दिवशी वंचित बहुजन आघाडीच्या वंचित बहुजन आघाडी यांच्या नियुक्तीपत्र माझ्या हाताला लागलं आणि त्या नियुक्तीपत्रामध्ये सातारा जिल्हा संघटक ऋषिकेश वायदंडे अशा त्या नियुक्तीपत्रामध्ये लिहिलेलं आहे. आणि मी असं ठरवलं की जिल्ह्यामध्ये दहा पंधरा नाही तर शंभर ऋषिकेश वायदंडे असतील. मग ते नियुक्ती हात नियुक्तीपत्र हातामध्ये लागल्यावर ऋषिकेश वायदंडे माझं नाव स्वतः आहे आणि माझा मोबाईल नंबर जसा आहे तसाच आहे, त्याच्यामुळे ते खात्री झाली की ते माझंच नाव होतं. पण मला हे काही माहीत नाही, कारण मी माझ्या घरातल्या अडचणीमध्ये होतो, त्याच्यामुळे मला हे माहीत नाही की माझं नाव कुणी टाकलं आणि मला विश्वासात पण घेतलं नाही. त्याच्यामुळे मी स्वतः राष्ट्रीय अध्यक्ष आमचे शिवकुमार कांबळे सर, तसेच आमचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष अजिंक्य भैया चांदणे व आमचे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष ऋषिकेश गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली कामगार जिल्हा अध्यक्ष म्हणून डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचं काम करतो आहे आणि उद्याही तेच काम करणार आहे. फक्त जी ही नियुक्तीपत्र आलेले सर्व माझं नाव नाही आणि माझा त्या नियुक्तीपत्रामध्ये काही संबंध नाही, हेच मला बोलायचं होतं. आणि माझं ना काम असंच कामगार आघाडी म्हणून डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया म्हणून मला करायचं आहे, एवढंच सांगायचं आहे आणि इथेच थांबायचं आहे. जय शिवराय, जय लहुजी, जय भीम, जय अण्णाभाऊ.